सदुसष्ट वर्षापूर्वीचा बालदिन, भेटीची आठवण ताजीच. एकोणीसशे अठ्ठावन्नला नेहरूजी म्हणाले, "बेटा तुम्हारा नाम क्या है?" बंधू म्हणाले, जगन्नाथ. छत्रपती संभाजीनगर. तो दिवस होता चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नचा बालदिनाचा. शहरात तेव्हा हॉटेल औरंगाबाद अशोका हे प्रसिद्ध होते. आताचे तापडिया कासलीवाल मैदान याच ठिकाणी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरु बालदिनानिमित्त आले होते. त्यांना लहान मुले फार आवडायची. त्यामुळे शिशुविहार बालवाडीतील काही चिमुकल्यांना त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी नेण्यात आले होते. त्या मुलामध्ये एक चिमुकला होता जगन्नाथ बसये बंधू. आज ते ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व दर्दी सिने संगीतप्रेमी म्हणून ओळखले जातात. त्यावेळी त्यांचे वय अवघे पाच वर्षाचे होते. बसये आठवणींनी भावूक होत सांगतात, नेहरूजी आमच्यासमोर आले. त्यांनी माझ्याकडे पाहून विचारले, "बेटा तुम्हारा नाम क्या है?" मी लाजत उत्तर दिलं, जगन्नाथ. मग मी म्हणालो, मेरे पिताजी ने मला माला दी, वह आपके गले में डालना है, पुष्प देने को कहा. नेहरूजी मनापासून हसले. मी त्यांना पुष्पहार घातला आणि हातात फूल दिले. त्यानंतर त्यांनी मला कडेवर घेतले व पप्पी घेतली. अशा जुन्या आठवणी बसये बंधू यांनी सांगितल्या. पुढे ते म्हणाले, शिक्षिका ललिता साडेकर यांनी मला चिठ्ठी दिली आणि ती वडिलांना देण्यास सांगितले. माझे मोठे बंधू शालिग्राम बसये यांनी चिठ्ठी वाचली. पंतप्रधान नेहरूजी उद्या शहरात येत आहेत, तुमच्या मुलाला त्यांच्या स्वागतासाठी निवडले आहे, असे त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेले होते. मोठ्या बंधूंनी नवीन बूट खरेदी करून दिला. आईने तांब्यात गरम कोळसा टाकून ग माझा गणवेश इस्त्री केला. आम्ही सकाळी अशोका हॉटेलमध्ये पोचलो व गोल रांगेत बसलो. दहा मिनिटांनी चाचा नेहरू आले. त्यावेळी ते किती मोठे व्यक्ती आहेत हे कळण्याचे माझे वय नव्हते. नेहरूजींच्या मागे यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री त्यावेळेचे होते. नेहरूजींनी सर्वांना चॉकलेट व फुगे दिले. हा क्षण जो आहे हा माझ्यासाठी अविस्मरणीय ठरला, कारण की तेव्हा माझं अवघं वय पाच ते चार वर्षाचं असावं, असे यावेळी जगन्नाथ बसये म्हणाले. त्यांनी आणखी आपल्या आईची एक आठवण सांगितली. तांब्याने गणवेश इस्त्री केला. आईने गरम कोळसा हा तांब्यात टाकून माझा स्वतःचा गणवेश तो इस्त्री केला आणि सकाळी अशोका हॉटेलला पोहोचलो व गोल रांगेत बसलो. दहा मिनिटांनी चाचा नेहरूजी आले. त्यावेळी ते किती मोठे व्यक्ती आहेत ते कळण्याचे माझे दिवसही नव्हते. आज मी सदुसष्ट वर्षाचा आहे आणि तोच प्रसंग आजही माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो, असं बसये बंधू म्हणाले.
नमस्कार, Tarun Maharashtra आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बाल दिन आहे. बाल दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि सर्व शाळांमध्ये साजरा होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरु हे छत्रपती संभाजीनगर पूर्वीच औरंगाबादमध्ये आले होते आणि औरंगाबादमध्ये येऊन ते अं, अदालत रोडवरील जे अशोका हॉटेल होतं, अं, जे आजचं कासलीवाल मैदान आहे, त्या ठिकाणी ते थांबले होते. आणि त्यावेळेस औरंगाबाद श- छत्रपती संभाजीनगर शहरातील जे शिशुविहार शाळा आहे त्याच्यातील बालवाडी होती, त्या बालवाडीतील काही विद्यार्थ्यांना ते भेटले होते. ते एकोणीसशे अठ्ठावन्नचा हा काळ आहे आणि त्या काळचे जे विद्यार्थी होते ते पाच वर्षाचे, तीन वर्षाचे, चार वर्षाचे होते आणि त्यावेळेस ते भेटलेले त्यांना. तर आज आपण त्यांच्या सोबत आहोत. आज बाल दिन आहे. बाल दिनाच्या त्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अठ्ठावन्नच्या ज्या आठवणी आहे त्या आपण आज जागृत करणार आहोत. आणि ज्यांना जे प- भारताचे जे पहिले पंतप्रधान अ, पंडित जवाहरलाल नेहरु होते आणि त्यांच्यासोबत जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते अ, ते अ, त्यांना भेटलेले आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यावेळी बाल दिनाच्या निमित्तानं पंडित जवाहरलाल नेहरु यांनी भेट घेतलेली आहे. आपण पाहतात आपल्या सोबत आहेत हे जगन्नाथ राठी, अ, यांच्यासोबत अ, अ, बसवे बंधू अ, जे आहेत, अ, यांच्यासोबत त्यावेळेस अ, जे भारताचे पहिले पंतप्रधान अ, पंडित जवाहरलाल नेहरु होते यांनी अ, हात मिळवले होते आणि यांच्याशी अ, चर्चा सुद्धा केली होती. हे आपल्या सोबत आहे. आपण पाहत आहात की हा त्या काळचा हा अ, फोटो आहे. आपण पाहत आहात की या अ, जे भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरु आहे हे हात त्यांच्याशी सेखाणे करताना किंवा हातात हात घेताना त्यांच्याशी बोलताना अ, पाहत आहात आपण. हा एकोणीसशे अठ्ठावन्नचा हा फोटो आहे आणि ही आठवणी अजूनही त्यांनी अ, जपून ठेवलेल्या आहे अ, त्या काळच्या. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगाल आपण, भारताचे जे पहिले पंतप्रधान आहेत त्यांच्याशी भेटले, बोलले, चर्चा केली, हस्तांदोलन केलेले आहे, हातात हात मिळवलेला आहे, काय वाटतं त्यावेळेच्या आठवणींना?
अगदी आल्हाददायक वातावरण होता आणि असं वाटलं की ही मुलाखत एवढी मोठी आहे. त्यावेळेला मी पाच वर्षाचा होतो, पण भारताचे पंतप्रधान आहे एवढंच आम्हाला माहित होतं. पण एवढे मोठे व्यक्ती येणार आहे, पंतप्रधान पहिल्यांदा झाल्यानंतर पंडितजींनी संभाजीनगरमध्ये, त्या काळात औरंगाबाद होता, त्यावेळेला पहिल्यांदाच आले होते ते आणि आमच्या शाळेला तो मान मिळाला शिशु विकास मंदिराला. तर त्या आमच्या ताई होत्या लीलाताई साडेकर, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा चला या शाळेमध्ये आपल्याला जायचं आहे, नेहरूजी येत आहे आणि सर्वांनी कपडे वपडे घालून चांगले नीट नेटके यावे आणि एक पुष्पमाला आणि गुलदस्ता घेऊन यायला पाहिजे. मग त्यांनी चिठ्ठी दिली आम्हाला. मग ती चिठ्ठी घेऊन मी आमच्या बंधूकडे आलो, शाळीग्राम बसे बंधू, आमचे वडील राजारामजी. त्या त्यांनी चिठ्ठी वाचली, त्यांना आनंद द्विगुणित झाला. पंतप्रधानांजी हात मिलाएगा तू, म्हणजे त्यांना फार आनंद झाला. मग त्यांनी मला बाटा कंपनी होती गुलमोहर, नवीन बूट सॉक्स दिले आणि कपडे इस्त्री करून या म्हणे बाई आम्हाला. तर त्यावेळेला सकाळी इतक्या लवकर मग परडी बंधूची दुकानं कुठं उघडायच्या. आमच्या आईनं रात सकाळी सहा वाजता उठली, कोळशाची आग घेतली, तांब्याचा लोटा पितळी त्याच्यामध्ये ते टाकून विस्तव टाकून मग त्यांनी कपडे इस्त्री करून मला घातले. म्हणे जा बेटा, अच्छा जाके दर्शन कर, साहब को सबको नमस्ते बोल. मग मी गेलो, बाई बाई म्हणे चला आता आपल्याला औरंगाबाद हॉटेलमध्ये जायचंय. त्यावेळेला ती हॉटेल म्हणजे एक नंबर होती. आम्ही तिथे गेलो, बाई म्हणे सर्व बसून वर्तुळात बसायचं, कोणी नेहरूजी आल्याशिवाय उठायचं नाही. बरं, मग एक दहा पंधरा मिनिट झाले आणि मग नेहरूजी आले. नेहरूजी आल्यानंतर सर्व आम्ही उठलो. तर नेहरूजी आले असं वर्तुळामध्ये हिंडले आणि माझ्यापाशी आले आणि मी त्यांना नमस्कार केलं. नमस्ते जी, नमस्ते, क्या नाम है आपका? म्हणजे मेरा नाम जगन्नाथ. आता पाच वर्षामध्ये काय सांगायचं, एवढं नाव होतं तेवढं सांगितलं मी. मैं बोला हमारे पिताजी ने ये फूलों की माला ना आपके गले में डालने के लिए दिए. अरे वाह, बहुत अच्छा, डालिए बोले हमारे गले में. बोला ये ये गुलदस्ता है ना, ये आपके हाथ में देने को बोले. बोले अरे वाह वाह, बहुत अच्छी बात करते बोले आप. मग तो गुलदस्ता मी त्यांना हातात दिला. तर तो प्रसंग आज सदुसष्ट वर्ष झाले. नेहरूजींनी मला उचललं, हातावर घेतलं, कड्यावर माझी पप्पी घेतली आणि मग फुगे होते तिथे मागे, फुगे दिले आणि एक मूठभर चॉकलेट दिलं. आशीर्वाद बोले खुश रहो. मला इतका आनंद झाला मला, तो आनंद अजून सुद्धा माझ्या भावनिक विषय तो फार वेगळा आहे, मन भरून सुद्धा येतो. पहिल्यांदा आले पंतप्रधान एवढे मोठे, त्यांची माझी भेट झाली, अविस्मरणीय घटना ही, न भूतो न भविष्यती अशी ही घटना झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर बाईने मला शाबासकी दिली, मग आम्ही घरी परतलो. तो आनंद आज सुद्धा बहात्तर वर्षाचं माझं वय सध्या चालू आहे, अजून सुद्धा असं वाटतं की आता तो कार्यक्रम आहे, नेहरूजी समोरच उभे आहे, लीलाताई साडेकर उभे आहे, यशवंतराव चव्हाणजी उभे आहे आणि सगळे माझ्या मित्र मैत्रिणी उभे आहे. फार आनंदाचा दिवस होता तो.
तर त्यावेळेस आपलं वय काय होतं आणि पंतप्रधान भेटणार पहिले भारताचे, काय काय वाटलं तुम्हाला त्यानंतर?
ते बालमनामध्ये काहीच वाटलं नाही आम्हाला. आम्हाला नंतर जेव्हा आम्हाला समज आली तेव्हा कळलं की हे मोठे पंतप्रधान होते. त्यावेळेला नेहरू या रे नेहरू या रे एवढं आम्हाला माहित होतं बालमनी.
तर भेटल्याच्या नंतर आपले मित्र मैत्रिणी काय चर्चा झाली असेल त्यावेळेस, तुम्हाला कसं तो आनंद, तो क्षण काय कसा होता?
तो क्षण बारा खडीचे शब्द कमी आहे त्याला, इतका आनंद होता, हास्य अश्रू आले होते मला. बाईने शाबासकी दिली सगळ्यांनी मला, शाबास शाबास, नेहरूजी ने आपसे हाथ मिलाए, हमारे हाथ क्यों नहीं मिलाए? मतलब मेरे बाल देखो ना, तर मेरे घुंगरूवाले बाल थे. हा, मी कपडे इस्त्री घालून आलो, बूट नवीन घेतले मी, म्हणून त्यांनी माझ्याशी हस्तांदोलन केलं असं मी <laughs> त्यांना सांगितलं हसून मुखून. मग म्हणलं, चांगला झाला, बरं झाला कार्यक्रम. तर सगळ्यांनी भेट, मग संध्याकाळी संध्याकाळी पुन्हा बोलवलं आम्हाला शाळेत. मग नाश्ता पाणी खाऊ सगळं दिलं आम्हाला.
बरं, मला एक सांगा, तो म्हणजे किती वेळ तुमच्याशी भाषण केलं किंवा तुम्ही काय चर्चा केली किंवा काय बोलले तुमच्याशी ते?
नेहरूजी त्यांनी मला एवढंच म्हणलं, आपका नाम क्या है?
हा.
म्हणलं, मेरा नाम जगन्नाथ. तो मला ये बोला, हमारे पिताजी ने ये फूलों का हार और गुलदस्ता दिया है. अरे वाह, बहुत अच्छी बात है. आम्ही पिताजीला त्यावेळेला आमच्या घरामध्ये बा सांगायचो. तर मी त्यांना सांगितलं, हमारे बा ने ना ये तुम्हारे हार दिए, फूलों का हार आपके गले में डालना है. बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, डालिए डालिए, गले में डालिए. त्यांनी खाली वाकून माझे पुष्प हार असं खाली वाकून त्यांनी गळ्यात घातलं. ते एक फार मोठी गोष्ट आहे.
बरं, त्यावेळी समजा तुमच्या सोबत जे मित्र होते, चार पाच जण दिसत आहे, एक मुलगी पण दिसते. जर आजचा बाल दिन आहे तर आज पण त्यांना त्या गोष्टी आठवत असेल का आपल्या सवंगड्यांना की बा आपल्या मित्राच्या सोबत हात मिळवला होता, बोलले होते, चालले होते?
हो. आहे ना, अजून सुद्धा आमच्या काबराताई ज्या होत्या, बलवंत मोफत वाचनालयाच्या प्रमुख, त्यावेळेला त्यांची जी मुलगी आहे उज्ज्वलाताई, आता ते झंवर झालेली आहे, तर ते सुद्धा नेहमी येते दुकानात. मला म्हणते जगन्नाथ, नावानं सांगते ती, जगन्नाथ मेरी फोटो काय बता, मग देख तू उभी आहे तिथे. आज- अजून सुद्धा जेव्हा ते पुण्याला राहतात, आता पुण्याहून ती जेव्हा कधी आली तर ती आठवण काढती, जगन्नाथ मेरी फोटो काय, म्हणजे निकालूंगा नहीं है, देखो हम रहो मत रहो ये फोटो अमर रहेंगी.
बरं, प्रत्येक बालदिनी आपण या फोटोकडे पाहत आहात, काय वाटतं आपल्याला, नेमकं काय वाटतं?
लहानपण दिवस आठवतात, बालमन पुन्हा येतो आम्हाला की आता नशीब आपल्या बालपण आलेलं असं, या वयात सुद्धा आम्ही बालच, बालमनच आहे अजून सुद्धा आम्हाला असं आहे.
पंतप्रधान भेटले, कसं वाटतं?
मी एकदम वेगळंच वाटत होतो. मी सांगतो ना, सांगता येत नव्हतं, एवढ्या मोठे माणसाची भेट झाली आपली, तो म्हणजे स्वर्गीय आनंद येतो, सांगता येत नाही तसं काय.
तर आपण पाहत आहात की बाल दिनाच्या निमित्तानं अं, जे अं, आपल्यासोबत बसे बंधू आहे, त्यांनी जे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरु आणि उपमुख्यमंत्री यशवंतराव अं, मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याशी त्यांनी हस्त आंदोलन केलेलं आहे किंवा हात मिळवलेला आहे. त्यापुढे जेव्हा बाल दिन होता आणि पंडित नेहरू यांना मुलं हे फार आवडायचे हे सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळं आपण पाहतात कशा पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा ते हात मिळवत आहेत आणि अं, चर्चा करताय. आणि जसं आता अं, बसे बंधू यांनी सांगितलं आहे की बाबा आम्ही त्यांच्या गळ्यात वडिलांनी दिलेला हार घातलेला आहे, फुलं दिलेले, त्याच पद्धतीने तो हार त्यांच्या गळ्यात आजही दिसतो आणि हातात हात मिळून ते स्वतः म्हणत जे विचारलं होतं ते विचारताना आपल्याला या फोटोमध्ये पाहायला मिळते. त्या काळचा हा क्षण आहे, हा हा जो फोटो आहे हा ब्लॅक अँड व्हाईट आहे. त्या काळी अं, जेव्हा स्त्रीचं नाव सुद्धा नव्हतं, एका तांब्याच्या तांब्यामध्ये कोळसे टाकून ती इस्त्री केली, कडक कपडे घालून त्या ठिकाणी गेले. स्वच्छ आणि चांगले मुलं हे पंडित नेहरूंना हमेशा आवडायचे. त्याच माध्यमातून यांच्याशी चर्चा सुद्धा झालेली आहे. ते हे होते आपल्यासोबत अं, जगन्नाथ बसई बंधू. अं, यांनी जे आहे तर आपल्याला सांगितलेलं आहे. आज बी पहा, त्यांच्याजवळ जे चॉकलेट होते ते आज बालदिनी ते स्वतः चॉकलेट वाटताय. हे पहा, आज बी त्यांच्या हातामध्ये हे अं, चॉकलेट आहे. हे चॉकलेट ते मुलांना आज सुद्धा देत आहे की माझ्या बालपणी मला अं, कुठेतरी पंडित नेहरू यांनी चॉकलेट दिले होते आणि आज मी तेच चॉकलेट, तीच प्रथा अं, पुढे कुठेतरी शाळेला किंवा कुठे मुलं दिसले त्यांना वाटण्याचा त्यांचा हा प्रकार आहे. काय सांगाल, आज बी आपल्यासोबत चॉकलेट आहे?
अगदी मेलेडी खाओ जान जाओ, ही एक वस्तू अशी आहे, लहानपणा लहानपणाची गोष्टी कोणी विसरत नाही. एक चॉकलेट लहान मुलाला दिलं ना, तो नेहमी आठवतो मला. चॉकलेटवाले दादाजी, चॉकलेटवाले काकाजी असं म्हणतात मला. खिशामध्ये मला पन्नास साठ चॉकलेट ठेवावंच लागते. बघा, हे भरलेलं खिसा माझा.
तर आपण बघितलं, यांच्या खिशामध्ये चॉकलेट आहे, पन्नास साठ चॉकलेट रोजचे ठेवतात आणि मुलं दिसले की त्यांना चॉकलेट देतात. जसं अं, पंडित नेहरू यांना अं, मुलं फार आवडायचे आणि त्यांना चाचा नेहरू म्हणायचे, त्या पद्धतीनेच आज यांना पण चॉकलेटवाले चाचा, चॉकलेटवाले आजोबा असं म्हणतात. रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra साठी, छत्रपती संभाजीनगर.